नमस्कार, आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
खऱ्या अर्थानं मगाशी सांगितलं त्यांनी की परांडा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा बिगुल आणि नारळ वाढवणं, कोणी नाही म्हणत मी, वाढवणं, तो आज ह्या सगळ्यांच्या सर्वांच्या साक्षीनं सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी होऊ घातलाय. आणि त्याच्यासाठी उपस्थित असलेले आपल्या व्यासपीठावरचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख दत्ताअण्णा साळुंके, दिलीप रणभोर, बापू बनसोडे, नितीन जी गतीन जिवेरी, वाजिद दखनी, कोण लिहिले, कुरेशी साहेब, इरफान शेख, राजाभाऊ माने, बच्चन गायकवाड, बापा शिंदे, संजय घाडगे, अनु जाधव, जावेद पठाण, वैभव पवार, नजीम मुजावर, विजय बनसोडे, आसिफ शेख, सत्तार पठाण, शरीफ तांबोळी, तन्वीर मुजावर, सगळे सहकारी, हे सगळे कदाचित इच्छुक, सेवा करण्यासाठी तयार, एकमेकाला मदत करण्यासाठी इच्छुक आणि त्या ठिकाणी बऱ्याच दिवसाचा गॅप, एक वर्षाचा गॅप, हे जाकीरभाई नाही माहिती आहे कशासाठी पडला, का पडला. तुम्हाला थोडी इतिहासात नेतो, आठवण करून देतो. दोन हजार एकोणीस ला असंच आम्ही प्रचारात फिरत होतो. साडेनऊ दहाच्या दरम्यान मी मेन रोडवरती तिथं आमच्या मावशीच्या तिथं समोर चहाला आम्ही बसलो. बूथवरनं फिरून आल्यानंतर जाकीरभाई स्कूटीवरनं आले, माझ्या समोरच तिथं स्कूटी लावले आले. म्हणले उमेदवार साहेब चहा तरी पाजा. माझ्या विरोधातला प्रचारक विरोधातला प्रचारक धाडस आणि डेअरिंग बघा, माझ्या समोर येऊन बसले. म्हणजे साहेब आम्हाला चहा तरी पाजा. आम्ही बसलो, गप्पा मारल्या, चहा पाजल्या. म्हणलं काय जाकीरभाई कसं काय वाटतंय का नाही? नाही काय चाललंय मला काय घेणं देणं नाही, पण एक सांगतो साहेब, तुम्ही निवडून येणार आम्हाला माहित आहे, पण परांडा शहरातनं तुमच्यापेक्षा एक मत तरी मी माझ्या उमेदवाराला जास्त घेऊन दाखवणार, ही जिद्द त्या माणसाला. आणि तसंच झालं ना, तसंच झालं. लक्षात म्हणलं ह्याला म्हणायची जिगर, हे आपलंच कुठेतरी म्हणलं झेरॉक्स दिसते. दुसरी हीच पद्धत आहे माझी, परखड रोखठोक जे असेल ते समोर.
हा विषय आहे. माणसं जुळतात कशी, एकमेकाचं जमतं कसं? अण्णांनी जे सांगितलं जाकीरबाईचं सावंताचं जमतं कशामुळं, हे एकाच विषयावर दोघंही सडेतोड, रोखठोक आणि छातीचा कोट करणारी माणसं आम्ही आहोत. आम्हाला कशाची भीती वाटत नाही, आम्ही कुणाला घाबरत नाही. जे होईल आपण तरी काहीच डिक्लेअर केलेलं नाही अजून. उपनेता म्हणून महाराष्ट्राचा, शिवसेनेचा नेता म्हणून जिल्हा प्रमुख असेल, मी असेल, आम्ही कुठलीही घोषणा अजून केलेली नाही जिल्ह्यामध्ये. केली का शिवसेनेनं ह्या जिल्ह्यामध्ये काही घोषणा केली का? आम्ही आघाडी करणार नाही, आम्ही युती करणार नाही, आम्ही एकला चलो, बोललोय का कोणी? कुणीच बोललेलं नाही. पण ज्या पद्धतीनं समोरनं वातावरण तयार झालं, एकला चलो रे, आम्ही काहीच बोललो नाही, आम्ही आपलं बघत बसलो, हसलो, ठीक आहे. हे झालं जिल्ह्याचं वातावरण. एकला चलो रे, ना नाही कुणी हरवणार आहे, एकला चलो रे, एकला जावा इकडेच, आमचं काय घेणं देणं नाही. आता परांडा शहरामध्ये महाविकास आघाडी करणार व्हर्सेस सावंत व्हर्सेस जाकीरभाई, बाकी सगळे एक बघू दाखवू. झालं, इथंच उत्तर मिळालं.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.